शिवरायांच्या साडेतीनशेव्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने नऊ तिकीटं आपण या ठिकाणी आतापर्यंत आपल्या सांस्कृतिक विभागाने पुढाकार घेऊन काढलेले आहेत, ज्यामध्ये शहाजीराजे भोसले यांच्यावरचं तिकीट आहे, राजमाता आई जिजाऊ साहेबांवरचं तिकीट आहे, सुवर्ण होनाचं तिकीट आहे, छत्रपती संभाजी राजे यांच्यावरचं तिकीट आहे, भक्ती शक्ती संगम, किल्ले रायगड, किल्ले सिंधुदुर्ग, त्याचप्रमाणे राजमुद्रा, तानाजी मालुसरे अशा विविध पोस्ट तिकिटांनंतर आज आपण वाघनखाचं तिकीट देखील या ठिकाणी काढलेलं आहे. हा सगळा इतिहास आपल्या सगळ्यांना प्रेरणा देणारा अशा प्रकारचा इतिहास आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी आपल्या सांस्कृतिक कार्य विभागाचं अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्या प्रशासनाला ही विनंती करतो की आपण प्रयत्नपूर्वक विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यांमधनं आमची तरुणाई आणि विशेषतः आमचे विद्यार्थी या ठिकाणी येऊ शकतील अशी सोय करावी. या ठिकाणी त्यांना आणून त्यांना या आपल्या इतिहासातल्या अनमोल ठेव्याचं दर्शन हे मिळालं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न त्यांनी आपण करावा अशी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. विशेषतः या कार्यक्रमाकरता आपल्या मुख्य सचिव महोदया देखील आल्या, त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पारतंत्र्याच्या काळामध्ये ज्यावेळी संपूर्ण देशामध्ये अंधकार होता, देशामध्ये आपले संस्कार, आपली संस्कृती जिवंत राहील किंवा नाही, स्वभाषा, स्वदेश, स्वधर्म हा जिवंत राहील की नाही अशा प्रकारची अवस्था होती. आणि अनेक देशातल्या वीरांनी देखील मोगलांचं मांडलिकत्व स्वीकारलं होतं. अशा काळामध्ये आई जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना सांगितलं, देव, देश आणि धर्माची लढाई तुला लढायची आहे आणि हा जो अत्याचारी मोगल परकीय आक्रमक या देशामध्ये येऊन या देशातल्या लोकांवर आक्रमण करून अत्याचार करतोय, त्याच्या जाचातनं स्वकीयांना सोडून तुला स्वराज्याची स्थापना करायची आहे. छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी शपथ घेतली आणि चौदाव्या वर्षी छत्रपती शिवराय ज्या त्वेषानं निघाले, अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित करून त्यांनी सगळ्या मावळ्यांची फौज तयार केली आणि या फौजेनं त्या ठिकाणी जो पराक्रम केला, एकेका सरदारानं हळूहळू जो पराक्रम केला तो आपण सगळ्यांनी इतिहासात वाचलेला आहे. आणि म्हणून आज आपण जे स्वातंत्र्य उपभोगतो आहे त्या स्वातंत्र्याची सुरुवात जर कोणी केली असेल तर ती छत्रपती शिवरायांनी केलेली आहे. आणि आता स्वराज्याचं काय होईल?
विजापूरची सल्तनत आता आपल्या स्वराज्याला गिळंकृत करणार अशा प्रकारची लोकांच्या मनामध्ये शंका तयार झाली. प्रचंड मोठी फौज घेऊन त्यांनी हा वेढा दिला होता आणि त्याच वेळी छत्रपती शिवरायांच्या जीवनामध्ये आपण सगळ्यांनी बघितलं, कितीही कठीण प्रसंग आला तरी हिमतीने आणि कल्पकतेने छत्रपती शिवरायांनी त्याच्यातनं मार्ग काढला. आणि म्हणून ज्यावेळेस छत्रपती शिवरायांनी अफजल खानाची भेट घेण्याचा लखोटा पाठवला आणि भेटीची तारीख मुकर्रर झाली, त्यावेळी आई जिजाऊंसहित सगळ्यांच्या मनामध्ये खूप चिंता होती. छत्रपतींना सांगण्यात आलं की अफजल खान दगाबाज आहे, हा जरी तुम्हाला भेटीला बोलवतोय तरी त्याच्या मनामध्ये काळंबेरं आहे, हा तुम्हाला त्या ठिकाणी घातपात करेल, त्यामुळे याला भेटीला न गेलेलं बरं. पण छत्रपतींनी त्या ठिकाणी ठरवलं की जर स्वराज्य वाचवायचं असेल आणि प्रतापगडाचा लढा जिंकून या ठिकाणी आपल्याला जर स्वराज्याची स्थापना पुन्हा करायची असेल किंवा स्वराज्याचं रक्षण करायचं असेल तर ही भेट अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणून छत्रपती गेले आणि त्यावेळी सहा साडेसहा फूट उंच असा तो अफजल खान, त्याने छत्रपतींना आलिंगन देण्याकरता निमंत्रित केलं आणि आलिंगन दिल्यानंतर एक प्रकारे छत्रपतींना दाबून पूर्णपणे त्यांचा जीव घुटमळला पाहिजे, त्यांचा श्वास थांबला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न त्यांनी सुरू केला. त्याच्या मनामध्ये काळंबेरं होतच, छत्रपतींचा त्या ठिकाणी मृत्यूच झाला पाहिजे अशा प्रकारचं प्लॅनिंग त्यांनी केलं होतं. पण ते छत्रपती होते, त्यांना याची पूर्ण कल्पना होती, आपल्यावर वार होईल हे त्यांना माहिती होतं, योग्य चिलखत घातलेलं होतं आणि त्यांच्या हातामध्ये ही वाघ नखं होती आणि त्याचा उपयोग करून त्यांनी त्याच्यावर प्रतिहल्ला चढवला. आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे त्या अफजल खानाचा कोथळा बाहेर काढून त्या ठिकाणी अफजल खानाला धाराशायी करून आपल्या स्वराज्याचं रक्षण हे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं.